केवळ आठ मार्च रोजी महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचा सन्मान न करता तिच्या अपार त्याग आणि कष्टासाठी अविरत तिला योग्य सन्मान आणि तिचा आदर व्हावा अशी स्पष्ट भावना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार वेलफेअर असोसिएशन सिंधुदुर्गच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ मानसी परब यांनी कुडाळ येथे व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार वेलफेअर असोसिएशन सिंधुदुर्ग संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत कुडाळ येथील कष्टकरी, जिद्दी आणि आपल्या जगण्यातून आदर्श निर्माण करणाऱ्या माता भगिनींना आदर्श रणरागिणी पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद धुरी, महिला जिल्हाध्यक्षा सौ मानसी परब, सचिव विनोद जाधव, उपाध्यक्ष आनंद कांडरकर, व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार वेलफेअर असोसिएशन संघटना सिंधुदुर्गचे सोशल मीडिया प्रमुख प्राध्यापक रुपेश पाटील, सावंतवाडी तालुकाध्यक्ष संदीप सुकी, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र खानोलकर, कुडाळ तालुकाध्यक्ष आर के सावंत, सदस्य साबाजी परब, सदस्य वैशाली रेगे, सौ दीक्षा सावंत, सौ कोमल पारकर, सिद्धी पारकर यांसह अन्य उपस्थित होते. यावेळी कष्टकरी महिला सौभाग्यवती अलका कलकुटे, दीपश्री देवीदास तवटे, समीक्षा राव, मोहिनी शृंगारे, सविता चव्हाण या लघु उद्योजिकांचा आणि कुडाळ शहरातील यशस्वी महिला उद्योजिका सुनेत्रा विक्रांत भोगटे यांचा सन्मान करण्यात आला.
आज महिला दिनाचं औचित्य साधून आज इंटरनॅशनल वेलफेअर असोसिएशनच्या अ, मासिक अध्यक्ष आहे आणि महिला दिनाचं औचित्य साधून आज जे कुडाळ बाजारपेठेमध्ये जे खरोखर कष्टकरी महिला आहेत, जे दिवसाच्या जीवनात आज रोजंदारी करतायत, त्यांचं आज आम्ही संस्थेमार्फत सन्मानपत्र देऊ. प्लास्टिक बंदी असल्यामुळे आज त्यांना पुष्प एक गुलाब पुष्प देऊ आणि अ, सन्मानपत्र देऊन आज त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. तसेच बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स, राधाकृष्ण कोल्ड्रिंक्स हे अ, मालक यांच्या सुनबाई हे आज उद्योजिका आहेत. अ, आम्हाला आज खूप अभिमान आहे त्यांच्या बाबतीत. आज त्यांचाही आम्ही अ, सन्मान केलेला आहे सन्मानपत्र देऊन आणि असेच आमच्या पाठीशी त्यांनी अ, नेहमी उभे राहावे, कारण ह्या सेवेमागचा आज आमचा कुठचाही निस्वार्थीपणे आम्ही आज ही सेवा करत आहोत आणि अशीच सेवा आम्ही इंटरनॅशनल मानव अधिकारी आणि समाजसेविका म्हणून मी नक्कीच ही अ, पुढच्या ह्याला आहे. आणि आज महिला दिन म्हणजे काय आहे, तर महिला दिन ज्या महिलांवरती अन्याय होतो त्या दिवसात ह्या दिवशी आज त्यांना न्याय दिला जातो. त्याच्यामुळे प्रत्येक महिलांनी जे त्यांच्यावर अन्याय होत असेल तर आज किंवा ह्या गोष्टी त्यांच्या अ, पुढच्या इथे सुद्धा काही न्याय मागितला जातो. त्याच्यामुळे महिला म्हणा किंवा कोणी असेल तर त्यांनी आमच्याकडे कधी पण आम्हाला फोन केला तरी आम्ही त्यांना न्याय देऊ शकतो. हे आज मला महिला दिनाची एक महिला म्हणून इंटरनॅशनल वेलफेअर असोसिएशन अध्यक्ष म्हणून मी आज सगळ्यांना शब्द देतो.